ठीक आहे. एकोणीसशे आठ अठ्ठेचाळीस काही तेव्हाच आहे हे देवाच्या.
हे बाबाजी, हे कुर्तायोगाच्या आधीचं हे कुर कुर्तायोगाच्या आधीचं ठिकाण आहे हे.
देव आला, इथून आलाय. हां, कर्नाटकच्याकडून आलाय. तुम्ही आता वर येणार आहे का?
पहिलं सत्ययोग, कृतायोग, मग द्वैपार योग. हे द्वैपार योगाच्या आणि कृतायोगाच्या आधीचं ठिकाण आहे. हा आधीच आहे.
तुम्ही किती वर्ष झालं पर्यटन करताय, म्हणजे असं तीर्थयात्रा?
तीर्थयात्रा मला अठरा वर्ष होऊन गेले.
अठरा वर्ष.
हां, दोन हजार पाचपासून सुरू आहे माझी.
आतापर्यंत कुठं कुठं जाऊन आला?
मी काशी, मथुरा, द्वारका, वृंदावन, हरिद्वार, ऋषिकेश, बद्री केदारनाथ, बारा ज्योतिर्लिंग पाहिले.
आणि आधी म्हणजे स- संसार केला, सगळं केलं.
परपंच तर तवा काही नाही, आपलं इथं यायचं आणि वापस जायचं.
आणि नंतर मग कसं मनात आलं की आता देवाचं?
नाही, हे देवानं मला परपंचात खेळवता खेळवता परपंचातूनच मला नाचेरी आणली, म्हणजे आपली इष्टन खतम केली.
हां.
आणि खतम केल्याच्यानंतर मी मग पंढरीची वारी धरली.
हां.
पंढरीची वारी मग माझा ब ब संसार बरा झाला.
हां.
आणि बरा झाला रे मल्हारीचा नाद पहिलाच होता, म्हणजे आमचा कुलदेवच होता.
हां.
पालीचा खंडोबा आहे आम्हाला कुलदेव.
हां.
मग पालीचं भंडार, कोटमा, वाटी, झेंडा, काठी ती तोडी आम्हाला काठी पण आहे. मग त्या देवानं मला परपंचातून बाळवून टाकलं. बाळवून टाकलं म्हणजे परपंचाचा व्यवहार मी सोडून दिला. जेवलं तर जेवलं, नाही तर उपाशी राहिलं, कुठे झोपलं तिथंच राहिलं. मग माझ्या मनानंच कुठेही जायचो निघून. असं करता करता मला नाद लागून गेला. मग आमच्या पोराबारानं पोराबाराचे लग्नही बी झाले आणि पोराबारानं आशा सोडून दिली का हे आता देवाच्या नादी लागलं हे म्हणजे ना आम्हाला काहीच काम सांगत नाही आता. म्हणजे अठरा वर्षापासून मी याच नादी आहे, कुठेही जायचं आणि कुठेही राहायचं, कोण्याही तीर्थाला जायचं, कुठेही राहायचं.
आता साठ वय असेल तुमचं.
साठच्या पुढे झाली माझ्या, पंच्याहत्तर लागलं. हां,
जन्म तारीख किती असेल तुमची?
जन्मतारीख नाही आता अंदाजेच अर्धा आधार कार्ड होतं का नाही, तर पंच्याहत्तरला कमी असेल मी दोन वर्षांनी तीन वर्षांनी, पण ज अंदाशी तारीख झालेली आहे आमची, अंदाशीच तारीख झालेली आहे ती.
हां, अंदाज तारीख किती?
हां,
तारीख किती?
तारीख एकोणीसशे पं सत्त्याण्णव, नाही सत्तेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस तारीख लागलेली आहे.
सत्त्याण्णव.
अंदाजित तारीख टाकलेली समजा ते. आता ते पहिल्या काळात
त्याच्या आधी आहे तुम्ही? त्याच्या आधीच आहे तुम्ही.
म्हणजे तेव्हा काय जन्मतारख्या काही नव्हत्या आणि अंदाशी टाकली तर ती अंदाशी मग आता पंच्याहत्तरला होऊन गेलं. एकोणीसशे सत्तेचाळीस तारीख टाकलेली. आधार कार्डच पहिलंच जुनं होतं ते. जेव्हा ते आधार कार्ड नवीन निघाले ना तेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस टाकलं, त्याच्यातच आता पंच्याहत्तर लागून गेलं ते. म्हणून आता एस टी फुकट झाली मला.
माझा जन्म तर एकोणीसशे बहात्तर आहे बघ.
हो का?
दर दर आमुष्याला येता का इकडं?
एकोणीसशे बहात्तर. हा, दर आमुशाला. मी दुसऱ्या यात्रेला जर गेलो कोणतं बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, तर मग नाही येत.
आणि यवतमाळ यवतमाळ तर लय लांब आहे की मग.
यवतमाळ लई लांब आहे, मग मी रेल्वेने येतो ना तर एस टीने येतो ना, पैदल नाही येत आता मी.
हां. आणि खर्च पाण्याचं कसं आता प्रवास?
खर्च पाण्याचं काही नाही, आपल्याला कोणी दक्षिणा देतं ना, म्हणून नाही मागल्यानं देतं. मी आता इथं बसलो ना तर कोणी नाही मागल्यानं दक्षिणा टाकून देतं, आपण मी मागतही नाही. तिथून हजार लोक जर भंडार लिहून गेले तर मी त्यांना रुपया नाही मागणार. हां, त्याने मनाने रुपया टाकू, आठाने टाकू, नाही टाकू, देंगा उसका भला करूंगा, नाही देंगा उसका भला करूंगा, बस देवाचं नाव घ्यायचं.
आणि राहायचं कुठं राहायचं कुठं?
हां, राहायचं मी इथं मुक्काम करायचं असलं तर आईलाबाई मंदिरात राहतो मी, खाली आईलाबाई मंदिर आहे,
हां.
इथं खाली.
हां तिथं राहतो
आणि जे काय पैसे गोळा होतात त्यात आपलं खायचं.
मी. इथं खायचं काय, आपल्याला देवाला देऊन द्यायचं दान. आपले महादेव मंदिर राहतो ना, तिथं भंडारा करतो, तिथं लावून द्यायचं.
हां.
हां हो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काही घर नाही बांधायचं आणि काही वावर नाही घ्यायचं, काही नाही. परपंच निपटून टाकला आपला, झाला झाला परपंच होऊन गेला. आता आपल्याला शेवट परमार्थ करायचा आहे, म्हणून आपल्याला काही पैसे मागायचे नाही आणि कोण परपंचाचा व्यवहार करायचा नाही. हां, मी मागत नाही नाही. आणि हॉटेलचं खायला चालत नाही म्हणजे मी निवदं जमा करतो आणि हे खातो मी.
निवदच खाता फक्त?
हो, निवदं हॉटेलचं चालत नाही मला, गुरुनी आण घातलेली.
हॉटेलचं अजिबात खात नाही? का चालत नाही? गुरुनं अन्न घातलं.
हां, गुरु आमचा शिव झाला, ते गुरुनं सांगितलं का हॉटेल खायचं नाही.
गुरु कुठलं तुमचं?
हो, हॉटेलचं चालत नाही. मग कुणी पेरमानं जेव घातलं तरच जेवायचं, नाही तर हे निवदं जमा करायचं आणि हेच खायचं. हां, आता मी निवदं जमा करून आहे आपल्या.
पण रोज तर कुठल्या तीर्थक्षेत्रातला पोचत नसाल तुम्ही, का रोज कुठं ना कुठं तीर्थक्षेत्रातच असता?
रोज गाडी जर लई लंबा प्रवास असला तर मधातही बी गाडीतच प्रवास होऊ शकतो, आणि मधातही मुक्काम झाला तर एखाद्या मंदिरात थांबून जायचं, कुणाच्या घरी जात नाही मी.
हां.
हां, आणि कुणी जर मंदिरात कुणी आणून दिलं खायला त्याच्या पिरमानं तर खायचं, नाही तर मग आपलं फुटाणे घ्यायचे, मुरमुरे घ्यायचे, आपल्याला दक्षिणा मिळलेलं राहते ना, फुटाणे मुरमुरे घ्यायचे, शेंगदाणे घ्यायचे, गूळ घ्यायचा, आपला टाईमपास करायचा आणि झोपायचं.
हीच खायचं आहे म्हणून काय नाही की बाबा आज हे जेवण पाणी काय भेटेल ते खायचं.
नाही नाही, भेटन ते खायचं, आणि हेच खायचं असं नाही आपल्याला. कोणी जर पिरमानं दिलं तर त्यानं तर कोरडी भाकर दिली तीच खायची.
हां.
हो,
पण ती बा दु हॉटेलमधनं भाजी नाही घ्यायची.
नाही नाही नाही, हॉटेल खायचं नाही, चालत नाही मला.
नाही नाही, तसं काय कुठाच असतंय का मामा, सांगू नका तुम्ही आम्हाला, सगळे कुठाच असतंय ते सांगून देत ना कोण.
आणि गावात गावात गाव घरी गेल्यावर घरी तरी राहता का?
नाही, घरी आपलं पत्नी आहे, तिनं जेवण खावण केलं, आपलं जेवायचं आणि मंदिरावर झालं जायचं. जेवायला जातो ना घरी, मग आपलं देवाला पाणी घालायला जायचं महादेवाच्या मंदिरावर. जंगलात गाव सोडून दोन किलोमीटर अंदर वर डोंगरावर मंदिर आहे, असंच हे जेजूरगड कसा उंच आहे असं ते उंच डोंगरावर मंदिर आहे महादेवाचं, तिथं कोणीच राहू शकत नाही आतापर्यंत.
हां.
तिथं साधू ते गाववाले सांगतात ना का इथं साधू टिकले नाही. आता मी तिथं कायमचं सात वर्ष झाले राहू राहिलो.
तर ती कृपा मल्हारीची. हां, म्हणजे तिथं कसं आहे, ते महादेव जागृती, त्याला कोणता लोभ धरून राहायला जमत नाही. हां, कोणता लोभ तिथं पहिल्या काळातला माल आहे त्या मंदिरापाशी, ते दिसलं कोणाला का ते मालाचा लोभ केला का ते महादेव राहू देत नाही त्याला, असं आहे ते.
गुप्तधन आहे.
मालाचा लोभ करायचा नाही, तो मोठा भुजिंग निघतो तिथं. तो तीन डाव भुजिंग माझ्या अंगावर आला तो, मी हल्लो नाही, म्हणलं देवा मी इथं आलो, तू मार तार काय करायचं, तो बाजूला गेला. ते असं झालं बा. तीन तीन डाव चमत्कार झाला तिथं मला. मोठा भुजंग निघते तिथं, म्हणजे ते भुजंग दिसला का ते साधू उठून पळतात, आणि मी मरणाला उधार झालो म्हणून मी थांबलो तिथं. <laughs> जय मल्हार.
जय मल्हार.